कर्जत Jamkhed मध्ये आमदार रोहित पवारांना धक्का बसलाय. रोहित यांचे कट्टर समर्थक अक्षय शिंदे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. रोहित पवारांचे कट्टर समर्थक अहिल्याबाई होळकर यांचे वंशज अक्षय शिंदे यांनी आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. राज्याच्या युवक प्रदेश उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलाय. आमदार रोहित पवारांना धक्का, अक्षय शिंदे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालाय. कर्जत Jamkhed मध्ये आता Rohit Pawar यांना धक्का बसलेला आहे. Rohit Pawar यांचे कट्टर समर्थक यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालाय. कर्जत Jamkhed मध्ये आमदार रोहित पवारांना धक्का बसलाय. रोहित यांचे कट्टर समर्थक अक्षय शिंदे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, रोहित पवारांना धक्का बसलाय. रोहित यांचे कट्टर समर्थक अक्षय शिंदे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. काय अधिकची माहिती? रोहन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये तो या अक्षय शिंदेचा होता आणि याच अक्षय शिंदेंनी जे आहेत आता रोहित पवारांना जय महाराष्ट्र केलेला पाहायला मिळतोय.
हम्म
खरं तर मागील काही दिवसांपासून अक्षय शिंदे रोहित पवारांच्या सगळ्या एकंदर भूमिकेवरती नाराज असल्याची त्यांनी शेवटी आता अजित पवारांकडे जाण्याचा जो आहे तो निर्णय घेतलेला आहे आणि अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये आज सकाळी पुण्यामध्ये त्यांचा पक्षप्रवेश देखील झालेला पाहायला मिळतो आणि त्यांना युवकच्या प्रदेश उपाध्यक्षाची जबाबदारी देखील अजित पवारांनी दिलेली आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी राष्ट्रपमध्ये भूषण सिंग होळकरांचा प्रवेश झालेला होता. ते अहिल्यादेवींचे देखील वंशज होते आणि हे जे आहेत ते अहिल्यादेवींच्या माहेरकडूनचे थेट वंशज आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तो ओबीसी आणि धनगर समाजाचं मतपरिवर्तन जे आहे ते अक्षय शिंदेच्या माध्यमातून रोखण्यामध्ये जे आहे ते अजित पवारांना कदाचित यश आलेलं पाहायला मिळतंय. बारामती लोकसभेच्या मतदारसंघामध्ये देखील मोठा फायदा जो आहे तो अजित पवारांना या अक्षय शिंदेच्या माध्यमातून होईल. त्याचबरोबर कर्जत Jamkhed मध्ये आणि नगर दक्षिणमध्ये देखील अक्षय शिंदेच्या प्रवेशामुळे जे त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचं सगळं चित्र जे
हम्म नक्कीच.
पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामुळे ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो आहे तो अक्षय शिंदे राजकारणामध्ये मात्र मोठ्या प्रकारात.
एकंदरीतच आपण पाहिलं रोहन, तर हा Rohit Pawar यांना धक्काच मानला जातोय. आपण.